श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपल्या व्हिडिओचा विषय असणार आहे 22 जानेवारी रोजी आपल्याला प्रभू श्री रामचंद्रांच्या स्वागतासाठी आपल्या घरामध्ये काही कामं करायची आहेत. जी कामं जर तुम्ही कराल तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल आणि प्रभू श्री रामचंद्रांचे आशीर्वादसुद्धा आपल्याला आपल्या संपूर्ण कुटुंबाला प्राप्त होतील आणि त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामधलं वातावरण जे आहे ते शुद्ध आणि सकारात्मक होण्यास मदत होईल. बऱ्याच जणांच्या अशा कमेंट आहेत की आमच्या घरामध्ये अजूनही अक्षता पोहोचलेल्या नाही, तर आम्ही काय करावं? तर काळजी करू नका, तुमच्याकडे जर अक्षता नसतील तरीसुद्धा तुम्ही प्रभू श्री रामचंद्रांच्या स्वागताची तयारी करा. प्रभू श्री रामचंद्रांची त्या दिवशी व्यवस्थित अशी पूजा करा, कारण या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्यासाठी करणं खूप महत्त्वाचं आहे. जरी अक्षता पोहोचलेल्या नसतील तर या निमंत्रित करण्यासाठीच्या अक्षता होत्या, त्याच्यामुळे एवढा विचार करू नका आपल्यापर्यंत त्या पोहोचलेल्या नाही. बऱ्याच वेळा काय होतं की आपण घरी नसल्यामुळे किंवा मग अनेक कारणं असतात त्याच्यासाठी की ज्याच्यामुळे आपल्या घरामध्ये या अक्षता पोहोचलेल्या नाही, पण तरीसुद्धा प्रभू श्री रामचंद्र हे आपल्या मनामध्ये बसलेले असताना आपण असा विचार करण्याची अजिबात गरज नाही की त्या निमंत्रित अक्षता ज्या आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचलेल्या नाही. तर आपण सर्वांनीच ही कामं करूया आणि आपल्या घरामधलं वातावरण जे आहे किंवा प्रभू श्री रामचंद्रांच्या स्वागताची तयारी आपण अशा पद्धतीने करूया की ज्याच्यामुळे आपल्या आठवणीत 22 जानेवारी 2024 हा जो दिवस आहे तो जन्मभर राहील. हा इतिहासामध्ये खूप महत्त्वाचा असा दिवस असणार आहे, कारण हा दिवस जो आहे तो 500 वर्षानंतर आपल्या सर्वांना बघायला मिळणार आहे. तर या दिवशी काय करायचं आहे हे सर्व माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती समजेल. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात पहिलं 22 जानेवारीच्या दिवशी आपल्या सर्व स्त्रियांना एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा प्रयत्न करा. कारण आपण जर ब्रह्ममुहूर्तावर उठला तर आपल्या घरातील सर्व गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थितपणे आपण करू शकतो. पूजा म्हणा किंवा ज्या काही गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, पुन्हा आपलं सर्व घर सांभाळणं म्हणा, या सर्व गोष्टी आपल्या उठण्याने होतात. घरामधले सर्व व्यक्ती उठले आणि स्त्री जर उठली नाही तरीसुद्धा घरातली कोणतीच कामं हलत नाहीत, म्हणजे जागच्या जागीच सर्व कामं असतात. त्याच्यामुळे स्त्रीने उठा, सर्वांना उठवा, सगळ्यांना छान असे आंघोळ करायला लावा. आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला या दिवशी गंगाजल किंवा मग हळद टाकायची आहे, ज्याच्यामुळे संपूर्ण दिवस जो आहे तो आपला सकारात्मक जाईल. प्रभू श्री रामचंद्रांची स्थापना होणार आहे, त्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण लाईव्ह दुपारच्या वेळी बघणारच आहोत. दुपारी 12-12:30च्या वेळेमध्ये हे आपल्याला सर्व लाईव्ह बघायला मिळणार आहे. तरीसुद्धा आपल्या घरामध्ये सुद्धा आपल्याला संध्याकाळच्या वेळी पूजा करायची आहे, ती कशा पद्धतीने करायची याचे व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला मंदिरामध्ये सुद्धा जायचं आहे, तिथे सुद्धा आपल्याला ज्या काही सेवा करता येतील तर त्या करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
जवळजवळ आपल्या जवळजवळ जे कोणते मंदिर आहेत प्रत्येक ठिकाणी काही ना काही सेवा म्हणा, काही ना काही गोष्टी म्हणा केल्या जाणार आहेत. तर त्याच्यामुळे आपण त्या सर्व गोष्टींमध्ये सहभागीसुद्धा व्हायचं आहे. सर्वात प्रथम आपल्या घरामध्ये आपल्याला सकाळी छान अशी पूजा करायची आहे. आपल्या सर्व देवतांना आपल्याला गंध अक्षदा लावून घ्यायचे आहे. प्रभू श्री रामचंद्रांची संध्याकाळच्या वेळी तुम्ही पूजा करू शकता. सकाळच्या वेळीसुद्धा जर ते तुमच्याकडे असतील, त्यांचा फोटो मूर्ती असेल तर सकाळच्या वेळीसुद्धा त्यांना फुलं अर्पण करा. त्याचबरोबर त्यांना आपल्याला चंदन या दिवशी आवर्जून लावायचं आहे. त्याचबरोबर फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या, मूर्ती असेल तर स्नान घालून घ्या किंवा मग फुलाने तुम्ही स्नान घालू शकता. त्याचबरोबर सकाळच्या वेळी आणि संध्याकाळच्या वेळी दोनही वेळी आपल्याला आपल्या मुख्यद्वारावरती दिवे प्रज्वलित करायचे आहे. संध्याकाळच्या वेळी आपल्याला 5 दिवे प्रज्वलित करायचे आहे. आपण 5 दिव्यांपेक्षा जास्त 7, 9, 11, 21 अशा विषम संख्येमध्ये जितके तुम्हाला शक्य होतील तितके दिवे संध्याकाळच्या वेळी प्रज्वलित करा आणि सगळीकडे आपल्याला त्या दिवशी लखलखाट दिसायला पाहिजे. जशी आपली प्रत्येक वेळी दिवाळी असते त्याप्रमाणेच आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे. यावर्षी आपल्याला 2 वेळा दिवाळी साजरी करण्याचा चान्स मिळत आहे, तर तो आपण कुणीही सोडायचा नाही आहे. त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळी आपल्याला आपल्या घरामध्ये देवपूजा करण्याच्या अगोदर गंगाजल जे आहे ते शिंपडून घ्यायचं आहे. संध्याकाळी देवाला दिवा लावण्याच्या अगोदर आपल्या संपूर्ण घरामध्ये, घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला गंगाजल शिंपडायचं आहे, ज्याने आपल्या घरातील वातावरण जे आहे ते शुद्ध होईल. त्याच्यानंतर आपल्या मुख्यद्वारावरती आपल्याला 2 मातीचे दिवे प्रज्वलित करायचे आहे प्रभू श्री रामचंद्रांच्या स्वागतासाठी. त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळी जर तुम्हाला आता पूजा मांडणी करायची असेल, जर तुमची देवघरामध्ये तुम्ही पूजा करू शकत नसाल, तिथे जागा नसेल तर तुम्ही वेगळी मांडणी करूनसुद्धा पूजा करू शकता किंवा आपल्या देवघरामध्येच पूजा केली तरीसुद्धा चालेल. या पूजेमध्ये तुम्ही माता लक्ष्मी, प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती किंवा फोटो, जर तुमच्याकडे प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती फोटो नसेल तर विष्णूंचा फोटो असेल तरीसुद्धा चालणार आहे. आणि गणपती बाप्पांची स्थापना आपल्याला या पूजेमध्ये करायची आहे. त्याचबरोबर ज्यांच्याकडे अक्षता आलेल्या आहेत त्यांनी त्या अक्षता या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या पूजनामध्ये ठेवायच्या आहेत. ज्यांच्याकडे अक्षता आलेल्या नसतील तर अशा व्यक्तीने काय करायचं आहे, फक्त तुमच्याकडे भगवान विष्णू किंवा मग आपल्या देवघरातील बाळकृष्ण असतात त्यांचा जरी फोटो असला तरी किंवा मूर्ती असली तरीसुद्धा चालणार आहे. तुम्ही कोणत्याही स्वरूपामध्ये प्रभू श्री रामचंद्रांची पूजा जी आहे ती करू शकता. किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर काय करा, तांदळ आणि जय श्रीराम किंवा मग रांगोळी असते तर रांगोळीने जय श्रीराम लिहा आणि त्याने सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने पूजा जी आहे ती करू शकता. कारण आपल्या मनामध्ये राम असतील तर आपल्याला फोटो, मूर्ती यांची सुद्धा आवश्यकता नाही. जर मनामध्ये भाव असेल तर देवतेपर्यंत आपली पूजा जी आहे ती कशाही पद्धतीने पोहोचणार आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी प्रभू श्री रामचंद्रांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. मग नैवेद्यामध्ये तुम्ही हा जो तांदूळ आपल्याला दिलेला आहे तर याची खीरसुद्धा बनवू शकता.
त्याचबरोबर आपल्याला फळं जास्तीत जास्त काय नैवेद्य दाखवता येईल, फळं असतील तर त्यांचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता, त्यांना पाणी अर्पण करायचं आहे. अशा गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाचं काम आपल्याला या दिवशी करायचं आहे, ते म्हणजे एक दिवा असा प्रज्वलित करा की जो रात्रभर आपल्या घरामध्ये प्रज्वलितच राहील. हा दिवा विझणार नाही, शांत होणार नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे. आणि अशी जी श्रीराम ज्योत आपण हिला म्हणू शकतो, तर ही श्रीराम ज्योत जी आहे ती आपल्या प्रत्येकाला आपल्या घरामध्ये प्रज्वलित करायचं आहे. आता ही श्रीराम ज्योत प्रज्वलित करणं खरं तर कंपल्सरी नाही आहे, तुम्हाला शक्य असेल तर करा, परंतु आपले माननीय पंतप्रधान यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की प्रत्येकाच्या घरामध्ये श्रीराम ज्योत ही प्रज्वलित झाली पाहिजे. कारण प्रभू श्री रामचंद्र हे आतापर्यंत झोपडीत राहिलेले आणि अचानकपणे 500 वर्षानंतर, म्हणजे 500 वर्षांचा काळ गेला त्यांना इतकं छान मंदिर भेटण्यासाठी. आणि हे आपल्या सर्वच लोकांचं स्वप्न होतं की एक प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर बनावं आणि हे तिथे बनत आहे, तर आपलंसुद्धा तिथे काहीतरी हे बनतं की आपण त्या दिवशी आपल्या घरामध्ये काहीतरी उत्सव म्हणून साजरा करायचा आहे. तर त्याच्यासाठी श्रीराम ज्योत जी आहे ती आपल्या प्रत्येकाला प्रज्वलित करायची आहे आपल्या घरामध्ये. याच्यामध्ये तुम्ही कलावासुद्धा वापरू शकता किंवा कापसाची वात वापरू शकता. त्याच्यानंतर पुढचं काम करायचं आहे, आपल्या घरामध्ये काहीही आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला जो काही नैवेद्य बनवता येईल, जो काही पूर्णावरणाचा स्वयंपाक बनवता येईल तो तुम्ही बनवायचा आहे आणि प्रभू श्री रामचंद्रांना अर्पण करायचा आहे. बघा, बऱ्याच वेळा सण नसताना सुद्धा आपल्या घरामध्ये दिवाळी होते. दिवाळी होते म्हणजे याचा अर्थ काय की बऱ्याच वेळा सण नसताना सुद्धा बऱ्याचशा गोष्टी आपण खाव्याशा वाटतात म्हणून बनवतो, परंतु हा जो दिवस आहे त्या दिवशी वेळात वेळ काढून आपल्याला हे काम करायचं आहे. जरी वेळ नसेल तर काहीही करा, परंतु प्रभू श्री रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेचा हा दिवस आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये नैवेद्य बनवायचाच आहे. सर्वांमध्ये आपण जे काही बनवू तर ते वाटण्याचा सुद्धा प्रयत्न करा. त्याचबरोबर प्रभू श्री रामचंद्रांच्या ज्या काही सेवा असतील, जी काही तुमच्याकडे पुस्तकं असतील तर त्या सेवा म्हणा किंवा भजन कीर्तन जे काही तुम्हाला शेजारच्या मंदिरांमध्ये जाऊन करता येईल किंवा ऐकता येईल तर ते करण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच मंदिरांमध्ये असं ठरलेलं आहे की आपण तिथे दिंडी काढणार आहोत. जसं की अयोध्येमध्ये या दिवशी मिरवणूक काढण्यात येईल, तर त्याच पद्धतीने गावोगावी अशा मिरवणूक निघणार आहे. प्रत्येक गावामध्ये मंदिरं असतील, मोठमोठी मंदिरं असतात, तर तिथे महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तर अशा ठिकाणी आपण सुद्धा सहभागी व्हायचं आहे. असा विचार करायचा नाही की आपल्याला तिथे बोलवलं नाही किंवा असं काही नाही आहे मग आपण कसं जायचं. ही एक सेवा आहे आणि ती आपल्या प्रत्येकाच्या हातून घडावी म्हणून हा 22 जानेवारी हा जो दिवस आहे तो आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तर ही सर्व कामं जी आहेत ती आपल्या प्रत्येकाला करायची आहे. 5 दिवे प्रज्वलित करायचे आहे संध्याकाळच्या वेळी. हे दिवे जे आहेत ते आपण 2 आपल्या मुख्यद्वारावरती तर ठेवणार आहोत, 2 जिथे पूजा मांडणी केलेली आहे तिथे, एक आपल्या तुळशीजवळ आपल्याला लावायचा आहे.
आणि याच्यापेक्षा जास्त दिवे जर तुम्ही प्रज्वलित करणार असाल तर सर्व ठिकाणी आपल्या घरामध्ये दिवाळीच्या वेळी आपण ज्या ज्या ठिकाणी दिवे प्रज्वलित करतो ठेवतो त्या त्या ठिकाणी आपल्याला दिवे जे आहेत ते प्रज्वलित करायचे आहे. जे कोणी भुकेले व्यक्ती असतील, ज्यांना अन्नधान्याची गरज असेल तर त्यांना गरजेच्या वस्तू ज्या आहेत त्या आपण दान केल्या तरीही चालणार आहे. कारण पुण्य जे कमवायचं असतं आपल्याला तर ते आपण कुणाच्या तरी भूक भागवून सुद्धा कमवू शकतो. असं नाही की आपण देवासमोर बसूनच काही केलं पाहिजे. तर आपल्याला कुणाला जर असे व्यक्ती असतील तुमच्या ओळखीमध्ये तर त्यांना नक्कीच अशा जेवणाची खाण्याची काही मदत लागत असेल तर तो मदतीचा हातसुद्धा आपल्याला या दिवशी पुढे करायचा आहे. त्याचबरोबर पूजा तर आपण सर्वच जण करणार आहोत. श्रीराम ज्योत प्रज्वलित करणार आहोत, 5 दिवे प्रज्वलित करणार आहोत. आपल्या घरामध्ये आपण गंगाजल शिंपडणार आहोत, ज्याने आपल्या घर आजूबाजूचं सर्व वातावरण जे आहे ते शुद्ध होणार आहे. भजन कीर्तन जिथे काही मंदिरांमध्ये सेवा चालू असतील तर त्या सेवांमध्ये आपल्याला सहभागी व्हायचं आहे. या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला या दिवशी नक्की करायच्या आहे. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तुम्ही इतरांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्याचा नक्की प्रयत्न कराल आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.